माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांच्या हस्ते कॅनरा बँकेच्या शाखेचं पेण इथं उद्घाटन. पेणच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील व बँकेचे मुख्य महाप्रबंधक रंजीव कुमार यांच्या शुभहस्ते कॅनरा बँकेच्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रीतम पाटील म्हणाल्या की तिसऱ्या मुंबईचा केंद्र पेण तालुका असून येणाऱ्या काळात या परिसराचा कायापालट होणार आहे. या विभागात मोठा आर्थिक विकास होणार आहे. बँकेच्या प्रगतीसह तालुक्यातील नागरिकांचाही आर्थिक विकास होईल असं प्रतिपादन त्यांनी केलं. बँकेच्या या शाखेमधून येथील उद्योगांना, उद्योजकांना, व्यापाऱ्यांना पतपुरवठा करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे पर्सनल लोन, गाडीसाठी कर्ज, गृहकर्ज व सोने तारण कर्ज उपलब्ध होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या ठेवींना अर्धा टक्का अधिक व्याजदर मिळणार आहे. पेण शहरात बँकेनं नवीन शाखा सुरू केल्यामुळे बँकेने येथील नागरिकांनी करता झिरो बॅलन्स अकाउंट ओपनिंग सुविधा सुरू केली आहे. या शाखेमार्फत ग्राहकांना लॉकर सुविधा सुद्धा उपलब्ध होणार आहे. पीपीएफ अकाउंट, सुकन्या समृद्धी योजना, अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आदींसह अनेक गुंतवणुकीचे पर्याय या शाखेमार्फत ग्राहकांना उपलब्ध होणार आहेत. या बँकेचे संपूर्ण देशात अकरा हजारहून अधिक एटीएम आहेत, ज्याद्वारे पैसे काढण्याची व एटीएमद्वारे पैसे जमा करण्याची सुविधा देण्यात येते. पेण शाखेतील एटीएमची सुविधा उपलब्ध आहे, अशी माहिती बँकेचे मुख्य महाप्रबंधक रंजीव कुमार यांनी याप्रसंगी दिली आहे. ग्राहकांना सर्वोत्कृष्ट सेवा देण्यासाठी कॅनरा बँक कटिबद्ध आहे. कॅनरा बँकेसाठी ग्राहक सर्वात मोठी ठेव आहे. कॅनरा बँकेत खाते उघडून बँकेच्या सर्व योजनांचा लाभ पेण तालुक्यातील नागरिकांनी घ्यावा. इथं अपंग व ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळ्या काउंटरची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती बँकेचे व्यवस्थापक आनंदराव पालवे यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमाला रंजीव मुख्य प्र- महाप्रबंधक रंजीव कुमार, उपमहाप्रबंधक रजनीश कुमार, उपमहाप्रबंधक दीपक सक्सेना, सहाय्यक महाप्रबंधक शंकर एस राव, शाखा प्रबंधक आनंदराव पालवे, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, राजश्री पाटील, गौतम पाटील, दर्शन बाफना, रवींद्र म्हात्रे यांच्यासह तालुक्यातील व्यापारी, उद्योजकांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मौर्य, आज हमने पेन में अपने अंचल कार्यालय का दो सौ चौंतीसवां शाखा खोला है. केनरा बैंक एक सौ अठारह साल पुराना बैंक है, जो कि आज यहाँ पे पदार्पित हुआ है. जो पेन वासी हैं उनसे हमारा विशेष आग्रह है कि हमारे केनरा बैंक से जुड़ें और जो भी बैंकिंग सुविधाएं उन्हें चाहिए, चाहे वो लोन रिलेटेड हो या जमा रिलेटेड हो, आकर के हमसे जानकारी लें और हमसे जुड़े. अगर आप हमसे जुड़ते हैं तभी हम आगे ग्रो कर सकते हैं. कस्टमर है तो बैंक है. हमारी विशेष जो प्रोडक्ट्स हैं, जिसमें हमने महिलाओं को ध्यान में रखते हुए कैनरा एंजल प्रोडक्ट लॉन्च किया है, स्टूडेंट्स को ध्यान में रखते हुए हमने।
विशिष्ट ग्राहकों के लिए कैनरा क्रेस्ट प्रोडक्ट का लॉन्च किया है, उसका आप लाभ उठाएं, हमसे जुड़े। अगर आप हमसे जुड़ते हैं तो ये सुविधाएं आपको उपलब्ध की जाएंगी। मैं पुनः पे, पेनवासियों का धन्यवाद देता हूं कि जो आज भरी मात्रा में हम लोग के बीच में उपस्थित हुए और इस कार्यक्रम को सफल बनाया। धन्यवाद, धन्यवाद।
पेण शाखेमध्ये होणाऱ्या या नवीन ब्रांचच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले कॅनरा बँकचे मुख्य महाप्रबंधक राजीवजी सर, उपस्थित बँकेचे सर्व स्टाफ, सर्व मंडळी, माझ्यासोबत असलेले माझे सहकारी नगरसेवक दर्शन बाफना, आमचे पप्पू सर आणि इथे उपस्थित असलेले पेणमधील सर्व सन्माननीय मंडळी, सगळ्यांना मनापासून नमस्कार करते. कॅनरा बँकचं पेण शहरात सर्वप्रथम झालेलं आगमन आणि या आगमनाप्रसंगी आपणा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते आणि तुमचं पेणमध्ये स्वागत करते. राजीव सर, पेण शहर आमचं गणपती बाप्पाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. संपूर्ण देशात गण गणेश भगवानची, गणपती बाप्पाच्या मूर्ती या पेणमधून जातात आणि आत्ताचा जे हे दिवस आहेत हे गणपती बाप्पांचं आगमन घरोघरी झालंय, म्हणजे गणपती बाप्पांचे दिवस आहेत आणि या दिवसात आपली बँक पेणमध्ये आली आहे, म्हणजे निश्चितच हा शुभयोग आहे की जो बँकेची येणाऱ्या काळात चांगली प्रगती करेल. आपण सर्व मंडळी पेणकरांवर विश्वास ठेवून पेणमध्ये आलात. मला खात्री आहे की तुमच्या येण्याने पेण शहरात असलेल्या उद्योगधंद्यांना एक चांगली चालना मिळेल, चांगलं प्रोत्साहन मिळेल आणि जी विश्वासार्हता, मला वाटतं देशात नऊ हजार आठशे पेक्षा जास्त शाखा कॅनरा बँकेच्या आहेत, त्याच्यामुळे ग्राहकांवर जो जी विश्वासार्हता आपल्या बँकेने निर्माण केली आहे तोच विश्वास पेणकर सुद्धा आपल्या बँकेवर ठेवतील अशी मी खात्री व्यक्त करते. आम्ही मगाशी बोलताना सांगितलं की तुम्ही योग्य वेळी पेणमध्ये तुम्ही आलात, कारण का आज तिसरी मुंबई म्हणून रायगड जिल्ह्याकडे बघितलं जातं आणि रायगड जिल्ह्यामधली जर रायगड जिल्ह्याची सुरुवात कोण कुठलं कुठे असेल तर ती आमच्या पेणमध्ये, कारण का तसं बघायला गेलं पनवेल हे जवळजवळ नवी मुंबईमध्ये जातंय, तर रायगड जिल्ह्याची सुरुवात ही आमच्या पेणपासून होतीये. त्याच्यामुळे कॅनरा बँकेसारखे आज मोठ्या मोठ्या अनेक बँका जेव्हा पेणमध्ये येत आहेत, रायगड जिल्ह्यात येत आहेत, त्यावेळेस निश्चितच तिसरी मुंबई लवकरच या रायगड जिल्ह्यात निर्माण होईल याची ही लक्षणं आहेत आणि हा संकेत आहे अशी मी आशा व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा तुमच्या बँकेला मनापासून शुभेच्छा देते. आमदार रविशेठ पाटील साहेब सुद्धा आज या कार्यक्रमाला येणार होते, पण काही कारणास्तव ते येऊ नाही शकले. साहेब असतील, आम्ही सर्व मंडळी असतील, जेव्हा जेव्हा या बँकेला आमच्या सहकार्याची अपेक्षा असेल, आवश्यकता असेल, तेव्हा तेव्हा ते सहकार्य देण्यासाठी आम्ही सर्व मंडळी आपल्या पाठीशी असू अशी मी खात्री देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. इथे आपण.